सकाळी सकाळी आम्ही आमच्या पेटपूजेची सुरुवात पेरूच्या अशा फोडींनी केली आहे.
पेरू खातोय. तुला नाव माहिती आहे याचं?
एवढ्या मोठ्या फोडी श्रीसाठी नाही आहेत हा, त्याच्यासाठी बारीक तुकडे करून दिलेले आहेत, हे सगळ्यांसाठी आहे.
पेरू.
तर अशा पद्धतीने तुकडे किंवा एवढ्या मोठ्या फोडी मुलांच्या हातात अजिबात सोपवून देऊ नये.
हम्म?
तर श्रीला इकडे भेंडीची भाजी खायची आहे आणि तो भेंडीची भाजी कशी खायची हे खाऊन दाखवत आहे.
कसं भेंडी खायची?
त्यानंतर मुलांकडे अशा वस्तू अजिबात खायला द्यायच्या नाहीत ज्या त्या गिळू शकतात किंवा त्यांच्या घशामध्ये अडकू शकतात किंवा श्वसन नलिकेत अडकू शकतात आणि ह्या ही गोष्ट खूप रिस्की असू शकते. बघा श्रीचं खाण्याचं स्किल, म्हणजे तो पूर्णपणे तयार आहे. कशा पद्धतीने पोळी तोडली, तिला गोल रोल बनवला आणि भेंडी लावली आणि तोंडात टाकली. त्याच्यानंतर तोंडात टाकूनही तो अगदी छान चावून चावून व्यवस्थित खात आहे.
हम्म.
भेंडीची भाजी, पोळी, काकडी, गाजर ठेवलेला आहे आणि हे सर्व मोठ्यांच्या देखरेखीखालीच आम्ही त्याला खाऊ देतो आणि खात असताना पूर्ण वेळ त्याच्या समोरच बसून असतो आणि व्यवस्थित खाऊ देतो. तर काकडी पण व्यवस्थित तुकडे तोडूनच खात आहे आणि मग अशा वेळी थोडी रिस्क कमी असते.